दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्यामध्ये शेतमालाच्या विक्रमी आर्थिक उलाढालीसाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही प्रसिद्ध आहे आणि आता याच बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांना शह देण्यासाठी विरोधकांनी चांगलाच चंग बांधलाय. सोलापूर बाजार समिती परिवर्तन पॅनलच्या वतीनं आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी बैठकांचं सत्र सुरू केलं. यंदा बाजार समितीवर आपला झेंडा फडकवण्यासाठी आमदार सुभाष देशमुख यांनी उभ्या केलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या पॅनलसाठी कंबर कसली आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पॅनलमुळे नाराज काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेत्यांच्या घरोघरी जाऊन देशमुख हे भेटीगाठी घेत आहेत. यापूर्वी त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांना सोबत घेतलंय. आता त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे महादेव चाकोते, सिद्धाराम चाकोते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांच्या घरी जाऊन पाठिंबा मिळवलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी देखील श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला पाठिंबा दिलाय. दरम्यान शनिवारी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या राजवाडे चौकातील संपर्क कार्यालयात आमदार सुभाष देशमुख, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, बळीराम साठे, महादेव चाकोते, बाळासाहेब शेळके, सिद्धाराम चाकोते, डॉक्टर हविनाळे, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांची बराच वेळ गुप्त बैठक झाली. या बैठकीमध्ये बाजार समितीच्या निवडणुकीची व्यूहरचना ठरवण्यात आली आहे. माझ्या विनंतीला मान देऊन सर्व नेते या ठिकाणी एकत्र आले, त्यांचे आभार मानतो आणि कार्यकर्त्यांचं हे जे पॅनल आहे ते शेतकऱ्यांच्या हिताचं आणि कार्यकर्त्यांना न्याय देणारं पॅनल असून त्यासाठी सर्व मतदार सोबत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करत आमदार सुभाष देशमुख यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.